नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. तुम्ही आर्थिक स्वातंत्र्याचे स्वप्न पाहता का? ठीक आहे, तुम्ही योग्य ठिकाणी आहात. आज आपण The Psychology of Money by Morgan Housel या पुस्तकातून पैसे कमवण्याच्या आठ नियमांबद्दल बोलणार आहोत. हे नियम तुमच्या पैशाबाबतच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल करतील आणि तुमची आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यात मदत करतील. तर चला मग पाहूयात कोणते आहेत ते आठ नियम. नंबर एक, The greatest risk is not taking any risk. कोणतीही जोखीम न घेणे ही सर्वात मोठी जोखीम आहे. कोणतीही रिस्क न घेणे ही सर्वात मोठी रिस्क आहे. आपल्याला अनेकदा असे वाटते की पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवल्याने गमावण्याचा धोका कमी असतो, परंतु सत्य हे आहे की कोणतीही जोखीम न घेतल्याने कोणत्याही प्रकारची प्रगती होत नाही आणि चांगल्या चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ, समजा तुमच्या बचत खात्यात दहा हजार रुपये आहेत, ज्यावर दोन टक्के व्याज मिळते. तो एक सुरक्षित मार्ग आहे, पण त्यामुळे तुम्ही श्रीमंत होणार नाही. दुसरीकडे जर आपण ते पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले तर आपल्याला लाँग टर्ममध्ये सात ते आठ टक्के परतावा मिळू शकतो. अर्थात पैसे गमावण्याचा धोका आहे, परंतु जास्त परतावा मिळण्याचीही शक्यता आहे. नंबर दोन, The line between bold and reckless is thin. धाडसी आणि अविचारी याच्यात पातळ रेष आहे. धाडसी आणि अविचार यामध्ये फार थोडासा फरक आहे. रिस्क घेणे महत्त्वाचे असले तरी केव्हा थांबायचे आणि केव्हा नाही हे कळणे तितकेच महत्त्वाचे आहे. धाडसाचा आणि बेफिकिरीचा गोंधळ करू नका. उदाहरणार्थ, असे समजूया की तुम्ही वेगाने वाढत असलेल्या शेअरमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात. त्यात गुंतवणूक करणे धाडसी असू शकते, परंतु रिसर्च न करता रिस्क घेणार असाल तर ते अविचारीपणा होईल. पूर्णपणे खात्री करून घ्या की तुम्ही नीट माहिती घेऊनच रिस्क घेत आहात. असे नको व्हायला काहीतरी उडत उडत ऐकले म्हणून इन्व्हेस्ट करत आहात. नंबर तीन, You can't predict, you can prepare. तुम्ही अंदाज लावू शकत नाही, तुम्ही तयारी करू शकता. कोणीही भविष्याचा अंदाज लावू शकत नाही, परंतु तुम्ही वेगवेगळ्या परिस्थितीसाठी तयारी करू शकता. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला तुमची नोकरी गमावण्याची चिंता आहे. ते केव्हा आणि कधी होईल याचा तुम्ही अंदाज लावू शकत नाही, परंतु तुम्ही इमर्जन्सी फंड उभा करून तयार राहू शकता. नेटवर्किंग करून आणि प्लॅन बी तयार ठेवा. अशा प्रकारे आयुष्य तुम्हाला जे काही देईल त्यासाठी तुम्ही तयार असाल. नंबर चार, The most important financial skill is getting the big things right. सर्वात महत्त्वाचे आर्थिक कौशल्य म्हणजे मोठ्या गोष्टींचे योग्य रीतीने निर्णय घेणे. हे प्रत्येक छोट्या गोष्टी योग्य करण्याबद्दल नाही, तुमच्या आर्थिक जीवनावर लक्षणीय परिणाम करणारे मोठे निर्णय घेण्याबद्दल आहे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही नोकरीच्या दोन ऑप्शन्सपैकी एक ठरवत आहात. एक जण वर्षाला दहा हजार रुपये अधिक देत आहे, परंतु दुसरा साऱ्या फॅसिलिटीज आणि अधिक कामाच्या ठिकाणी स्टेबल एन्व्हायरमेंट देत असेल तर? मोठ्या योग्य गोष्टी योग्यरित्या मिळवणे म्हणजे तुमच्या लाँग टर्म गोल्सची आणि व्हॅल्यूजशी जुळणारी नोकरी निवडणे. त्यासाठी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा त्याग करावा लागला तरी चालेल. नंबर पाच, The biggest financial decisions are often the ones you don't make. सर्वात मोठे आर्थिक निर्णय बहुधा ते असतात जे तुम्ही घेत नाहीत.
सर्वात मोठे आर्थिक निर्णय हे बहुतेक वेळा तुम्ही घेतलेले नसतात. सगळ्यात सर्वोत्तम निर्णय म्हणजे काही निर्णय न घेणे. इम्पल्सिव्ह होऊन डिसिजन घेणे टाळले पाहिजे. कोणत्याही निर्णय घेण्याआधी थोडा वेळ घेतला पाहिजे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही नवीन गाडी खरेदण्याचा विचार करत आहात. घाईघाईने बाहेर पडून एक विकत घेण्याचा मोह असू शकतो, परंतु एक पाऊल मागे घेत काही महिने वाट पाहणे तुमचे हजारो पैसे वाचू शकते. निष्क्रियता ही एक शक्तिशाली आर्थिक साधन असू शकते. Personal finance is more personal than it is. वैयक्तिक वित्त हे अधिक वैयक्तिक आहे. वैयक्तिक वित्त हे आहे त्यापेक्षा अधिक वैयक्तिक आहे. तुमचे आर्थिक निर्णय तुमच्या व्हॅल्यूज आणि गोल्सवर आधारित असावेत. उदाहरणार्थ, समजा तुम्ही सामाजिक निधीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात. जर तुम्हाला पर्यावरणाची आवड असेल तर हा तुमच्यासाठी एक उत्तम चॉईस असू शकतो. अर्थात यात काही रिटर्न्स नाही मिळणार. तुमच्या आवडीशी तुमचे आर्थिक निर्णय अलाइन झाले पाहिजेत. नंबर सात, The reasons you are rich is not that you are smart. तुम्ही हुशार आहात म्हणून तुम्ही श्रीमंत आहात हे कारण चुकीचं आहे. तुम्ही श्रीमंत असण्याचे कारण तुम्ही हुशार आहात असे नाही. याचे कारण असे की तुम्ही भाग्यवान आहात आणि यापूर्वी तुम्ही काही चांगले निर्णय घेतलेत म्हणून आहेत. हंबल राहा आणि आर्थिक यशात नशीब मोठी भूमिका बजावते हे लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही दहा वर्षापूर्वी ॲपल स्टॉकमध्ये गुंतवणूक केली होती आणि अविश्वसनीयपणे त्याचे फळ चांगले मिळाले. तुम्ही प्रतिभावान आहात म्हणून नाही, तर तुम्ही भाग्यवान आहात म्हणून. या गोष्टीची जाणीव ठेवल्यास तुम्हाला जमिनीवर राहण्यास मदत करते आणि अविचाराने निर्णय घेणे टाळण्यास मदत करते. The biggest financial mistake is not learning from your mistake. सर्वात मोठी आर्थिक चूक म्हणजे तुमच्या चुकांमधून शिकणे नाही. तुमच्या चुकांमधून न शिकणे ही सर्वात मोठी आर्थिक चूक आहे. आपण सगळेच चुका करतो, पण त्यांच्याकडून आपण कसे शिकतो हे महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, समजा तुम्ही अशा स्टॉकमध्ये गुंतवणूक केली जो बुडीत निघाला. डिफेन्सिव्ह किंवा संतप्त होण्याऐवजी काय चूक झाली आणि भविष्यात तुम्ही तुमची निर्णय घेण्याची प्रोसेस कशी सुधारू शकता यावर विचार करण्यासाठी वेळ काढा. यामुळे तुम्हाला भविष्यात त्याच चुका टाळण्यास मदत होईल. The Psychology of Money by Morgan Housel मधून पैसे कमवण्याचे आठ नियम लक्षात ठेवा. पैसे कमवणे म्हणजे केवळ योग्य निधीमध्ये गुंतवणूक करणे नाही, तर ती तुमची स्वतःची सायकोलॉजी समजून घेण्याबद्दल आहे. या नियमांचे पालन केल्याने तुम्हाला अधिक स्वातंत्र्य मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. आपण या व्हिडिओमध्ये The Psychology of Money by Morgan Housel या पुस्तकातून पैसे कमवण्याच्या आठ नियमांबद्दल बघितले आहेत. The greatest risk is not taking any risk. The line between bold and reckless is thin. You can't predict, you can prepare. The most important financial skill is getting the big things right. The biggest financial decision are often the ones you don't make. Personal finance is more personal than it is. The reasons you are rich is not that you are smart. The biggest financial mistake is not learning from your mistakes. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.